मुंबईकरांनो, थोडंसं थांबा आणि वेळ काढून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. मुंबईमध्ये सध्या खालावलेल्या हवेच्या पातळीमुळे तुमच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. तो कसा निर्माण होऊ शकतो? मुंबईमध्ये हवेची पातळी इतकी का खालावलेली आहे, त्याची कारणं काय आहेत, त्याचा आरोग्यावर काय परिणाम होऊ शकतो, हेच सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जे दृश्य आता पाहताय ते आहे मुंबईमधलं. सध्या मी परळमधल्या माझ्या ऑफिसच्या गॅलरीमध्ये थांबलेले आहे आणि ही दृश्य तुम्ही पाहू शकता. मुंबईमध्ये सगळीकडे जवळजवळ आपल्याला हीच दृश्य पाहायला मिळतील. हवेची पातळी इतकी खालावलेली आहे की सगळीकडे आपल्याला हे धुकं पाहायला मिळतंय. सगळीकडेच प्रदूषण झालेलं आहे. वायू प्रदूषण मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. आपण जर बघितलं तर ए क्यू I म्हणजे जो हवेचा गुणवत्ता निर्देशांक असतो तो मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये वाढलेला आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये सगळ्याच ठिकाणी आपल्याला असं वातावरण पाहायला मिळत आहे. आता ए क्यू I म्हणजे काय याचा जर आपण विचार केला तर हवेची गुणवत्ता तपासण्यासाठी, म्हणजेच हवा किती प्रदूषित आहे, हवा शुद्ध आहे का हे जाणून घेण्यासाठी तिची गुणवत्ता तपासली जाते. म्हणजेच तिचा A Q I air quality index हा मोजला जातो. आता मुंबईमध्ये गेल्या चार ते पाच दिवसांमध्ये जर आपण बघितलं तर जवळजवळ शंभरच्या वरती हा air quality index गेलेला आहे. शून्य ते पन्नास म्हणजेच चांगली हवा असते, पण शंभरच्या पुढे जर air quality index गेला तर ती हवा ही दूषित मानली जाते, प्रदूषित मानली जाते आणि तीच हवा आपल्याला आता मुंबईमध्ये सगळीकडे जाणवत आहे. मुंबईमध्ये शंभरच्या पुढे air quality index गेलेला आहे. आता ही सगळी जी हवा आपल्याला पाहायला मिळते प्रदूषित हवा, या प्रदूषित हवेची नेमकी कारणं काय आहेत, ही प्रदूषित हवा नेमकी का आहे, हेच सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि हेच सगळं जाणून घेण्यासाठी आम्ही हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांच्याशी बोललेलो आहोत आणि त्यांनी या संदर्भात काय सांगितलेलं आहे, एकूणच ही सगळी प्रदूषित हवा मुंबईमध्ये का तयार झालेली आहे आणि सध्याच्या दिवसांमध्ये ती इतकी का वाढलेली आहे, इतकं धुकं आपल्याला मुंबईमध्ये का पाहायला मिळतंय, हे जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही केला. तर याच्यावर माणिकराव खुळे असं म्हणालेले आहेत की डिसेंबरमध्ये दिवसाची कमी लांबी असते आणि त्याच्यामुळेच ढगाळ वातावरणामुळे आकाश पूर्णपणे आच्छादित होऊन कमी सूर्यप्रकाश व तोही रोखला जातो. पर्यायानं हवेच्या आर्द्रतायुक्त बंडलाला उष्णता मिळत नाही. थंडाव्यातून व दोन्ही समुद्रातून येणारी आर्द्रता आणि शहरातील बांधकामं व वाहन प्रदूषणामुळे दिवसभरचा धुके धुरळा तसंच मुंबईत सद्यस्थितीत असलेला हवेचा उच्च दाब या तिघांच्या एकत्रित परिणामातून जमिनीलगत धूरयुक्त धुक्याचं मळब म्हणजे जो फॉग आहे तो तयार होतो. एकूणच त्यांनी असं सांगितलेलं आहे की जो हवामानात बदल झालेला आहे त्याच्यामुळे आणि एकूणच जे बांधकामं मुंबईमध्ये सुरू आहेत त्याच्यामुळे आणि वाहनांमुळे जे एक वेगळं प्रदूषण तयार होतं आहे, या सगळ्यांमुळे हवेमध्ये या सगळ्यांचा वाईट परिणाम होत आहे आणि त्याच्यामुळेच हे वायू प्रदूषण वाढलेलं आहे, हवेची पातळी खालावलेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता या सगळ्यांवर उपाय काय आहे, या हवेच्या वायू प्रदूषणाला वाचण्यासाठी आपण काय करावं, आपल्या आरोग्यावर याचा काय परिणाम होऊ शकतो, हे सगळं जाणून घेण्यासाठी आम्ही बोललेलो आहोत अविनाश बोंडवे यांच्यासोबत. आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की प्रशासकीय उपाययोजना करण्याची गरज याच्यामध्ये आहे. जी बांधकामं मोठ्या प्रमाणात सुरू आहेत ती शक्यतो कशी कमी करता येतील याचा याची काळजी प्रशासनानं घ्यायला हवी. दुसरं म्हणजेच मास्क घालून फिरायला हवं. ज्यांना फुफ्फुसाचा आजार आहे, ज्यांना दमा आहे, ज्यांना श्वास घ्यायला त्रास होतो त्यांनी शक्यतो अशा प्रदूषित हवेमध्ये जाणं टाळा. घरामध्ये जेव्हा तुम्ही असाल तेव्हा दरवाजे खिडक्या बंद करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता आरोग्यावर या सगळ्यांचा काय परिणाम होऊ शकतो, काय धोका आरोग्याला आहे, तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की फुफ्फुसांचे आजार तुम्हाला होऊ शकतात, तुम्हाला दमा होऊ शकतो, त्याचबरोबर तुम्हाला त्वचेचे सुद्धा आजार होऊ शकतात, ॲलर्जी होऊ शकते. त्याच्यामुळे या प्रदूषित हवेपासून वाचण्यासाठी घरातून शक्यतो जर तुम्ही बाहेर पडत असाल तर मास्क लावून बाहेर पडा असं एकूणच सगळं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे एकूणच जर तुम्ही बघितलं तर मुंबईमध्ये त्याचबरोबर मुंबईतील अनेक उपनगरांमध्ये, छोट्या छोट्या शहरांमध्ये आपल्याला अशीच हवेची खालावलेली पातळी पाहायला मिळत आहे. आणि आता पुढचे चार ते पाच दिवस मुंबईमध्ये असंच वातावरण असल्याचं हवामान तज्ज्ञांनी सुद्धा सांगितलेलं आहे. पण आता जो हवामानामध्ये बदल झालेला आहे तो हळूहळू व्यवस्थित होऊ शकतो. थंडी वाढेल आणि थंडी वाढल्यामुळे पुन्हा एकदा मुंबईमध्ये त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सुरळीत वातावरण होईल. हवेची ही जी खालावलेली पातळी आहे ती पुन्हा व्यवस्थित रुळावर येईल असं म्हटलं जात आहे. एकूणच आता सध्या तुमच्या भागामध्ये काय वातावरण आहे, मुंबईमध्ये तर ही परिस्थिती आहे, पण तुम्ही कुठून येता आणि तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच हवामानाचे व्हिडिओ आणि इतर अपडेट्स पाहण्यासाठी Mumbai Takla जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.